सांब सदा शिव सांब सदा शिव ॐ सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव ॐ सांब सदा शिव।
राम जन्मभूमीच्या कालावधीमध्ये हिंदुत्वाचा पताका घेऊन अख्खा जिल्हा मराठवाडा ज्यांनी भ्रमण केलं ते आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर विरुपाक्ष शिवाचार्य महाराज यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी श्री रुद्र समितीच्या वतीने आयोजित केलेला आहे. या संतपीठावर उपस्थित सिद्धलिंग शिवाचार्य महाराज देवणी, जनार्दन मेटे महाराज, आमच्या हरदा मठाचे मठाधिपती, या संतपीठावर उपस्थित सर्व संत मंडळी यांच्या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो. महाराजांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी महाराजांना शुभेच्छा देण्यासाठी आणि महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी माझ्यासोबत आलेले जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर साहेब, या भागाचे लोकप्रिय माजी आमदार माझे सहकारी मित्र अविनाशराव काटे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे प्रदेशाचे पदाधिकारी रामदास पाटील सुमठाणकर, जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि राष्ट्रवादीचे नेते स्वप्नील चव्हाण, परिवाराच्या मध्ये काम करताना ज्यांच्यासोबत काम करण्याची संधी मला प्राप्त झाली ते आमचे कृष्णाजी देशमुख, संतोषजी कुलकर्णी, डॉक्टर स्वामी साहेब, आमचे तालुक्याचे अध्यक्ष बाबुरावजी कदम बिल्लाईकर, सुरेश पाटील पाळेकर, दिलीपजी कोटगिरे, माझे तरुण सहकारी रामरावजी मस्करे, दुसरे आमचे सहकारी कवटागावचे सरपंच माननीय शिवकुमारजी देशमुख, पप्पू देशमुख, ज्यांनी आम्ही येण्याच्या अगोदर गीताच्या माध्यमातून कविता सादर केली ते स्वामी गुरुजी, मंचावर कोणाच्या नावाचा उल्लेख राहिला असेल त्यांची माफी मागून सर्व मंचावरील मान्यवर, उपस्थित बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनी बंधू, मी काही आधीच बोलणार नाही कारण महाराजांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. आपल्याला सर्वांना संतांचे विचार ऐकायचे आहे आणि आपल्या सर्वांना महाराजांचा अभिष्ट चिंतन करायचं. पण मी एक महाराजांचा भक्त म्हणून या ठिकाणी आलेला आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मागच्या पाच वर्षात लोकसभेमध्ये काम करण्याची संधी मला प्राप्त झाली, म्हणून मला Nanded जिल्ह्यामध्ये जी काही विकासाची कामं करता आली तो करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केला आणि महाराज याही ठिकाणी थोडाफार हातभार लावण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. मी पूर्णपणानं महाराजांचं काम करू शकलो नसलो तरी मला जे शक्य असेल तो करण्याचा प्रयत्न केला आणि मी महाराजांना सांगितलं होतं की दुसऱ्या वेळेस निवडून आल्यावर राहिलेलं काम पूर्ण करीन, पण दुसऱ्या वेळेस मी निवडून येऊ शकलो नाही. पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं शेजारच्या मतदारसंघामध्ये विधानसभेला निवडून आलो, पण महायुतीचा घटक म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगणार आहे की आपल्याला जो काही मी शब्द दिला तो निश्चित पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगणार. खरं तर गोटेगावकर साहेब आहेत, जाटे साहेब आहेत, दिलीपरावजी आहेत, रामदास पाटील आहेत, सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या होत्या. एकतर आम्हाला कार्यक्रमाला यायला उशीर झाला आणि दुसरा कार्यक्रम असल्यामुळं थोडंसं सर्वांची माफी मागून आणि महाराजांची परवानगी घेऊन मी अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं महाराजांना आता शुभेच्छा म्हणता येणार नाही कारण मी एक शिष्य आहे, पण आशीर्वाद घेण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्वजण आलो.
महाराजांनी शतायुषी व्हावं, महाराजांच्या हातून या जिल्ह्याची सेवा घडावी अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. महाराजांची पंच्याहत्तरवी साजरी करताना पुन्हा आम्ही मंचावरची सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून पंच्याहत्तरवी आम्हाला साजरी करता यावी अशाही पद्धतीची अपेक्षा परमेश्वराच्या चरणी या ठिकाणी करून सर्व संतांच्या चरणी परत एकदा नतमस्तक होऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.